हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. आज माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, व्हिडिओ मी आज किचनमध्ये रेसिपी किंवा ब्लॉग वगैरे असं काही शूट नाही करणार. तर आज मी तुम तुम्हाला प्रत्येक गृहिणीला उपयुक्त येणारे असं किचन टिप्स, दहा किचन टिप्स मी दाखवणार आहे. आणि प्रत्येक ठिकाणी बघा, प्रत्येक वेळेस मी समजून सांगितलेलं आहे. तर इथं बघू शकता, ही आपली पहिली अशी टिप्स आहे की लिंबू भरपूर वेळेस आपण स्टोअर करून ठेवतो आणि उन्हाळ्यात तर करून ठेवतो, तर लिंबू थोडे सुकून जातात स्टोअर करून ठेवल्या, पण जास्त दिवस ठेवल्यामुळे असं थोडेसे ना किचनवरती ठेवून हाताने वरतून प्रेस करायचे, त्याच्यामुळे लिंबू नरम होतात आणि मग रस निघण्यास मदत होते. नाही तर आपल्याला खूप प्रेस करावं लागतं, त्याच्यामुळं ना अशा प्रकारे केलं तर रस निघण्यास मदत होते, नरम पडतो तो लिंबू आणि रस निघण्यास मदत होते. बघू शकता ती लिंबाचा एवढा असा रस निघाला. तर इथं लिंबू सरबत बनवायचं होतं, तर त्याच्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. कशी वाटली ही टिप्स ते पण नक्की कमेंट करून सांगा. इथून पुढं टिप्स, पुढची टिप्स आहे की आपण ॲल्युमिनियमचे कुकर किंवा टोप आपण काही पण शिजवायसाठी ठेवतो, तर कुकरमध्ये जास्त करून आपण डबे लावतो किंवा छोटे टोप वगैरे काही लावतो, तर त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण जे कुकरला शिटी करून घेतो, तर भरपूर वेळेस असं होतं की म्हणजे ॲल्युमिनियमचे भांडे असतात ते काळवंडतात, काळं पडतात, तर डाग पडतो. तर आपण त्याच्यामध्ये ना लिंबू, तुम्ही अख्खा लिंबू घालू शकता किंवा यूज केलेला लिंबूसुद्धा घालू शकता. तर मी इथे यूज केलेल्या लिंबाच्या फोडी घातलेल्या आहेत. तर इथं मी डाळ घालत आहे, लिंबाच्या फोडी घातल्या आणि इथं डाळ घालत आहे. तर डाळ शिजून घेणार आहे आणि डाळ शिजल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवणार आहे कुकर काढून पूर्ण पाणी वगैरे टाकून दाखवणार आहे. कुकर व्हाईट पडतो, काळं पडत नाही. आणि का तुम्ही टोपामध्ये सुद्धा काही जर्मन ॲल्युमिनियमच्या टोपामध्ये जर तुम्ही अंडे वगैरे शिजायला घालत असाल किंवा काहीतरी शिजायला घालत असाल तर तुम्ही त्याच्यामध्ये टोपातसुद्धा लिंबाची फोड किंवा काहीतरी आंबट म्हणजे चिंच वगैरे जरी असेल ते पण तुम्ही घालू शकता. तर मी इथं लिंबूचा उपयोग करून दाखवलेला आहे. तर इथं मी कुकर लावत आहे. कुकर लावल्याच्या नंतर बघू शकता इथं डाळ शिजून झालेली आहे. काढल्याच्या नंतर तुम्ही टो कुकर बघू शकताय, व्हाईट आहे एकदम, फक्त धुवू धुवून आपण ठेवू शकतो. अशा प्रकारे कुकर चांगला राहतो. तर नक्की ही टिप्स पण फॉलो करा आणि कशी वाटली ही टिप्स ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघू शकताय व्हाईट एकदम झालेला आहे कुकर, घासायची पण गरज नाही, एक जरी घासणी मारली तर लगेच क्लीन होऊन जाणार. तर हे लिंबाचा आपण पुढंसुद्धा उपयोग करू शकतो. क आपल्याला जर तांब्या पितळाचे भांडे घासायचे असते त्यासाठी सुद्धा ह्या लिंबाचा उपयोग उपयोग करू शकतो, जी पेस्ट बनवून. तर हे बघू शकताय कुकर मी आता तुम्हाला धुवून दाखवतो थोडंसं पाणी घालून, आणि अजिबात काळपटपणा वगैरे आलेला नाही याच्यामध्ये, सफेदच वाटत आहे, बघू शकता, असं वाटतं घासलंय आता. तर इथं बघू शकताय, छान वाटतं. कशी वाटली ही टिप्स ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. यातून पुढं पुढची टिप्स बघूया. तर भरपूर वेळेस बघा पावसाळ्यामध्ये ना जास्त करून कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे आपल्याला जवळपास भेटत नाही, लांब बाजारात वगैरे जावं लागतं किंवा महाग होतो, त्यावेळेस आपण कमी यूज करतो. जर पावसाळ्यात तर खूपच म्हणजे हे होतं, प्रॉब्लेम होतात. तर तुम्ही अशा प्रकारे स्टोअर, तर मी थोडंच दाखवत आहे, तर तुम्ही जास्त आणलं असेल अशा प्रकारे न्यूजपेपर असेल त्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता, किंवा तुमच्याकडे डब्बा असेल एखादा प्लॅस्टिकचा त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तुम्ही आठ ते दहा दिवस आरामशीर ही कोथिंबीर यूज करू शकता. आणि इथं थोडी होती म्हणून पेपरमध्ये पण दाखवली, तुम्ही डब्यामध्ये ठेवा जर जास्त असेल तर. आणि कढीपत्तासुद्धा मी डब्यामध्ये ठेवलेला आहे, आठ ते दहा दिवस दिवस आरामशीर आपण यूज करू शकतो. इथून पुढची टिप्स अशी आहे की हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या अशाच जर आपण ठेवल्या पिशवीत किंवा डब्यातही तर त्या लवकर खराब होतात, लाल होतात आणि लवकर खराबही होतात. तर त्याच्यामुळे आपण जास्त दिवस टिकवायचे असेल, दहा ते पंधरा दिवस जर हिरव्या मिरच्या आपण टिकवायच्या असेल तर आप त्याचे देठं काढून घ्यायचे आणि थोडेसे पंख्याखाली हवेला ठेवायचे, कारण त्याच्यामध्ये ओलसर असतात बघा मिरच्या पिशवीमध्ये असल्यामुळं. तर हे असे प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये आपण टाकून ठेवू शकतो आणि वरतून न्यूजपेपर किंवा आपला जो टिश्यू पेपर आहे तो सुद्धा वरतून ठेवू शकतो, कारण झाकण लावल्यामुळं ना डब्याला पाणी सुटतं आणि ते पाणी सुटलेलं ते मिरच्यावर न पडता जे आपले जे टिश्यू पेपर किंवा न्यूजपेपर लावू त्याच्यावरती पडतं, त्याच्यामुळं अजून आपल्या मिरच्या चांगल्या टिकतात. हे बघू शकता मी अशा प्रकारे मिरच्या देठं काढून घेतल्यात, अशा प्रकारे ठेवत आहे. कशी वाटली ही टिप्स तुम्हाला ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा, नक्की फॉलो करा. तुम्ही प्रत्येक गोष्ट थोडी थोडीच करून दाखवलेली आहे. तर इथून पुढं आपली पुढची टिप्स अशी आहे, अद्रक. तर अद्रक पण बघा भरपूर वेळेस आपल्याला पावसाळ्यामध्ये चायसाठी आपल्याला चाय चांगला लागतो पावसाळ्यामध्ये अद्रकचा, तर आपण स्टोअर करून कसं ठेवायचं, सोलून वगैरे पण तुम्ही ठेवू शकता, पण सोलून ठेवल्यावर मग ते लवकर सुकतं. त्यापेक्षा तुम्ही जर असंच फक्त कट करून ठेवलं आणि जर घे यूज करायला घेतल्यावरती तुम्ही सोललं किंवा साफ केलं त्यावेळेस ते अजून बेस्ट राहील. तर अशा प्रकारे मी ना पीस करून ठेवत आहे, म्हणजे जेणेकरून जर चायला वगैरे घेऊ तर आपण एखादा पीस किंवा दोन पीस असे घेऊ, कापायची गरज नाही. तर इथे थोडेसेच आहे तर मी या छोट्याशा डब्यात ठेवत आहे आणि याच्यावरती सुद्धा तुम्ही टिश्यू पेपर लावून ठेवू शकता, जेणेकरून जे पाणी सुटन झाकणाला ते त्या पेपरवरती पडेल, म्हणजे आपली अद्रक आठ ते दहा दिवस चांगली राहील. इथून पुढं टिप्स आहे वाटाणे. तर वाटाणे बघा भरपूर म्हणजे वाटाण्याचा सीझन गेले, वाटाणे भेटत नाही आणि आपल्याला कधीतरी वाटाण्याची भाजी करायची असते किंवा काही स्पेशल भाजी असतात त्याच्यामध्ये वाटाणे टाकले जातात. तर स्टोअर करून कसे ठेवायचे तीन ते सहा महिन्यासाठी, तीन तीन किंवा सहा महिन्यासाठी. तर आपण हे बघू शकता वाटाणे सर्व सोलून घ्यायचे आणि सर्व वाटाणे सोलून घ्यायचे म्हणजे जेणेकरून, आणि फ्रीझर असतं आपलं, फ्रीझरमध्ये ठेवायचं. फ्रीझर म्हणजेच आपण जिथं आईस जमा करतो, बर्फ जमा करतो, तिथं आपण एका प्लॅस्टिकच्या पिशवीत किंवा एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये पॅक बंद करून आपण त्याच्यामध्ये ठेवायचं आणि ज्यावेळेस आपल्याला यूजला लागेल त्यावेळेस आपण दोन तीन मिनटं अगोदर घे काढून घेऊन डायरेक्ट आपण पाण्यामध्ये टाकायचे, म्हणजे ते नरम पडतात आणि जास्त वेळ पण लागत नाही शिजण्यासाठी. ह्याला फ्रीझर मटर असे म्हणतात. नक्की ट्राय करा ही टिप्स आणि ही टिप्स आवडली तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि युजफुल अशा टिप्स आज मी किचनमध्ये आपल्या गृहिणीसाठी घेऊन आलेले आहे. मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला प्रत्येक टिप्सबद्दल काय वाटतं किंवा मी बरोबर सा म्हणजे टिप्स सांगितली की नाही ते पण मला तुमची राय सांगा नक्की. ते बघू शकताय मी तुम्हाला दोन्ही प्रकारे दाखवलेलं आहे. इथं मी छोट्याशा डब्यात पण ठेवत आहे आणि इथं मी प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये सुद्धा ठेवत आहे. त्या पिशवीला तुम्ही लबर लावून ठेवू शकता किंवा स्टॅपलर लावूनही ठेवू शकता. खरा अजिबात खराब होत नाही. तर हे बघू शकता अशा प्रकारे मी दोन्ही दोन्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला ठेवून दाखवले आहे. तर हे आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत. बर्फ वगैरे याचा जास्त काय होत नाही आणि खराबही होत नाही. सहा महिन्यापर्यंत तुम्ही यूज करू शकता अशा प्रकारे जर वाटाणे तुम्ही फ्रीझर करून ठेवले तर. कशी वाटली ही टिप्स नक्की मला कमेंट करून सांगा. चला तर पुढची टिप्स बघूया. कोबी आपल्याला बारीक असा कापायचा असतो, तो जेवढा बारीक वाटण कापता येईल तेवढा छान वाटतो बघायला आणि खायलाही. तर चाकून न कापता चाकून चाकूने प्रत्येकाला कोबी कापता येईल असं नाही. तर हे जे कोबी काप म्हणजे भाज्या किंवा कोबी कापायचं जे हे आहे माझ्याकडं, तर त्यांनी बघ बघू शकताय अशा प्रकारे आपण कापून घ्यायचं आहे. ते आपल्याला मस्त असं एकसारखंच कापलं जातं आणि छान वाटतं आपल्याला बघायलासुद्धा. पण थोडंसं म्हणजे काळजी घ्यायची, कारण जितकी काळजी घेऊ तितकी आपल्यासाठी चांगलं असतं. ह्याच्यामध्ये ना हात बोटसुद्धा कापायची शक्यता असते. मी हेच यूज करते. खोबरं म्हणा, कांदा को पातळ कापायचा असेल तेव्हा किंवा बटाट्यासाठी आपल्याला स्लाईस करायचे असेल बटाटा भजीसाठी आणि कोबीच्या भाजीसाठी पण तुम्ही हेच यूज करत आहे. तुम्ही नक्की हे भरपूर असं युजफुल आहे. फक्त काळजी घेऊन कापायची आहे. हळूहळू कापायचं, जास्त फास्ट नाही कापायचं. इथं आता मला सवय झालेली आहे त्यामुळं मला एवढं काय वाटत नाही, तरी पण माझासुद्धा हात कधी पण कापला जातो. तर इथं काळजी घेऊन आपल्याला ह्याने भाजी कापून घ्यायची आहे. कशी वाटली आजची ही टिप्स नक्की मला कमेंट करून सांगा. आवडली तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन छान छान असे व्हिडिओ बघण्यासाठी मला कमेंट करून सांगा. तर मस्त अशी आपली भाजी कापून झाली. पुढची टिप्स आहे, पावसाळ्यामध्ये कधीतरी भाजीला पण काही नसतं बघा, लवकर भाजी वगैरे पण भेटत नाही किंवा भाजीला घरात काही नाही, खूप पाऊस पडतोय, त्यावेळेस आपण सुकट वगैरे आणून ठेवतो असं सुक्या जे म मच्छी वगैरे असतात ते, तर ठेवल्यावरती काय होतं, फ्रीजमध्ये वगैरे ठेवल्यावर वास पण खूप येतो फ्रीज वगैरे खोलल्यावर किंवा ना मुंग्या वगैरे पण लागायची शक्यता असते बाहेर ठेवल्यावर. तर अशा प्रकारे मस्त असं साफ करून आणि भाजून तेल टाकून भाजून थंड करून अशा प्लास्टिक प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवा किंवा तुमच्याकडे डबा असेल त्या डब्यात ठेवा. डब्यात ठेवल्याने काय होईल, डब्याचा ना खूप असा वास येतो, त्यामुळे तुम्ही पिशवीमध्येच ठेवा. कशी वाटली ही टिप्स ते पण मला नक्की सांगा. पुढची टिप्स अशी आहे की आपल्याकडे बघा सॉस वगैरे असतात, कोणतेही सॉस असू द्या, तर त्याची डेट वगैरे गेलेली गेली तर आपण टाकून देतो. तर ते टाकून न देता तुम्ही अशा प्रकारे यूज करू शकता. तांबे पितळाची भांडे आहे तर ते तुम्ही घासू शकता, ते अजिबात फेकून देऊ नका. आपल्या किचनमध्ये युजफुल युजफुल अशा टिप्स आहेत ह्या. तर त्याच्यामध्ये मी टोमॅटो केचप घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ काय करतं, स्क्रबिंगचं काम करतं, म्हणजे जेणेकरून जे टोमॅटो केचप आणि टोमॅटो केचपमध्ये कसं जास्त आंबटपणा असतो, सॉसेस वगैरे असतात कोणतेही, ते विनेगर असो, सॉरी विनेगरची पण डेट कधी कधी जाते बघा जास्त दिवस यूज केल्यावरती, ते विनेगर असो किंवा सोया सॉस असो, रेड चिली सॉस असो किंवा ग्रीन चिली सॉस असो किंवा टोमॅटो सॉस असो, कोणताही सॉस असू द्या, तुम्ही त्याच्यामध्ये आंबटपणा जास्त असतो, त्याच्यामुळं ना तांबे पितळाची भांडे साफ करण्यास मदत होते. फक्त त्याच्यामध्ये थोडंसं ना मीठ टाका. मीठ हे जे स्क्रबिंगचं काम करतं त्याने छान मदत होते आपल्याला. तर इथं मी फक्त आणि फक्त मीठ आणि टोमॅटो सॉसनेच तांब्या घासून तुम्हाला दाखवलेला आहे. तांब्या घासून तुम्हाला दाखवलेला आहे किती मस्त. फक्त थोडंसं आपल्याला स्क्रबिंग करायचं आहे, हाताने प्रेस करायचं आहे. तुम्ही याच याच्याऐवजी हाताने हाताऐवजी तुम्ही काथ्याने सुद्धा आपला जो ग्रीन कलरचा स्क्रब असतो तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही घासू शकता.
बरं, ऑर्केस्ट्रा चालू आहे.
ते बघू शकता किती छान अशी तांब्या क्लीन झालेला आहे. तुम्हाला इथं धुवून दाखवते मी.
असं वाटतं आता कामावर आलोय.
आणि अजिबात हात वगैरे आपला काळा पडत नाही किंवा काही नाही. थोडंसं प्रेस करावं लागतं कारण त्याच्यामध्ये ना मीठ असतं, त्याच्यामुळं मस्त असं चकाचक तांब्या निघालेला आहे. मी इथं साबण वगैरेचा काही उपयोग केलेला नाही आहे, फक्त टोमॅटो केचप आणि मिठानेच घासलेला आहे.
उद्या जाताना मागं उठव खेळायला.
कशी वाटली ही टिप्स हे कशी वाटली ही टिप्स मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलीच तर नक्की टिप्स फॉलो करा.
कोण जिंकलं?
इंडिया.
चला तर इथून पुढं आपण पुढची टिप्स बघूया काय आहे ती.
बुमराने किती केले?
तर हे बघू शकता मस्त असा तांब्या चकाचक झालेला
मॅच नाही बघितली.
किती रन जिंकली?
आहे. नक्की टिप्स फॉलो करा. सॉस वगैरे असेल तर फेकून देऊ नका.
म्हणजे एकशे अठरा काय झाले.
चला तर बघूया ह्याच्या पुढची टिप्स.
झालं.
आणि ही टिप्स आवडली तर नक्कीच लाईक करा. आणि ह्याच्या पुढची टिप्स अशी आहे की भरपूर वेळेस बघा ज्या रवा आपण जास्त आणतो किंवा कधीतरी म्हणजे दर महिन्यालाच ब बरोबर रवा केला जाईल असं नाही, कधीतरी आपण करत पण नाही किंवा जास्त स्टॉक करून ठेवतो. पावसाळ्यात वगैरे आपण जास्तच रवा वगैरे असे सामान भरतो. तर रवा काय करायचं, त्याला जाळी वगैरे न न लागण्यासाठी किंवा जास्त दिवस राहिला, महिन्याच्या वर गेला का त्याला जाळी लागते किंवा बारीक बारीक आळ्या होतात किंवा काळे असे किडे असतात ना बादडं, ते होतात. तर ते न होण्यासाठी मी तुम्हाला आज एक टिप्स दाखवत आहे. तर तो रवा चाळून घ्या. तर इथं हा बारीक रवा आहे म्हणून हा याच्या पूर्ण चाळला जातो आहे, पण याच्यामध्ये खडे वगैरे काहीच नाही, बघू शकताय पूर्णपणे चाळून निघत आहे. तर मी चाळून घेत आहे. कचरा असो किंवा नसो, खडे असो किंवा नसो, आपण या प्रकारे चाळून घ्यायचा आहे. आणि नंतर चाळून घेतल्याच्या नंतर कढई गरम करून त्याच्यामध्ये तेल किंवा तूप काही न घालता भाजून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. तर आपल्याला लाल वगैरे कलर करायचा नाही आहे, इथे याचा कलर चेंज नाही करायचा, आपल्याला फक्त गरम करून घ्यायचा आहे. गरम झाल्यावर थंड करून घ्यायचा आहे पंख्याखाली चांगला दोन दोन तास तरी. पूर्णपणे थंड झाल्यावर बरणीमध्ये भरून ठेवा. मस्त तीन महिन्यापर्यंत, दोन ते तीन महिन्यापर्यंत आपण हा रवा यूज करू शकतो कशातही टाकण्यासाठी. तर कशी वाटली आजची माझ्या ह्या सर्व किचन टिप्स नक्की मला कमेंट करून सांगा. आणि टिप्स आवडल्यास नक्कीच चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा मला बघत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकत तुमच्यापर्यंत पोहोचण्यात मदत होईल. आणि आजची माझी टिप्स तुम्हाला या दहा टिप्स मी दाखवलेल्या आहेत. दहा टिप्समधली कोणती तुम्हाला आवडली किंवा कोणती उपयोगी ठरते किंवा कोणती टिप्स तुम्हाला फायदेशीर वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघते. आणि मस्त असा रवा भाजून घेतलेला आहे बघा, तेल किंवा तूप काही घालायचं नाही आहे. आपण जेव्हा केव्हा जर शिरा वगैरे बनवण्यासाठी घेऊ किंवा उपमा बनवण्यासाठी तेव्हा आपण परत रवा भाजून घ्यायचा आहे. कारण हा फक्त आणि फक्त आपण खराब न होण्यासाठी गरम करून घेतलेला आहे. जर तुम्हाला अशाच टिप्स वगैरे, किचन टिप्स वगैरे पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. मी नक्कीच तुमच्या कमेंटचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन आणि त्याच्यावरती व्हिडिओही बनवण्याचा प्रयत्न करेन. कसं कसं वाटलं मग आजचं किचन टिप्स बद्दल माझ्या माझा जो व्हिडिओ होता तो नक्कीच तुम्हाला आवडला असेल. ते बघू शकता बरणीमध्ये भरून ठेवलेला आहे, पूर्णपणे रवा थंड झालेला आहे. कसं वाटलं ताईंना व्हिडिओ? व्हिडिओ आवडला चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.
उद्या उठून जा का?